मध्ये आम्ही काय केलं, जेव्हा बांगलादेशमध्ये हिंदूंना मारत होते, शेख हसीना पळून गेले तिथून, त्याच्यानंतर हिंदूंवरती भयंकर अत्याचार झालं. त्याच्यानंतर आम्ही विचार केला दादरमध्ये पण एकही बंगाली बोलणाऱ्यांना बसायला द्यायचंच नाही. तर आम्ही शोधून शोधून त्यांना मारायला लावलं. खरं सांगते, त्यांना म्हटलं अभी इधर नाही बैठने का, बस. हे लॉ अँड ऑर्डर हातात घेतात. मग तुम्ही तिकडे होता ना, ती मी काय बोलत नाही, तुमच्या तोंडाला काय फेविकॉल लागले का? बांगलादेशमधले हिंदू हिंदू नाही आहे का? पाकिस्तानला पण 20% हिंदू होते. आज पॉईंट सम हा मला वाटतं 0.5% पण नाही आहे, 1% पण नसतील. हळूहळू भारतातला मॅप तुम्ही बघितलं तर वेस्ट बेंगाल नाही आहे, डेमोग्राफी बदललं आहे, केरला बदललं आहे, काश्मीर तरी सगळ्यांनाच माहिती आहे. असं बघितलं तर भारतातल्या चारही बाजूनी आम्हाला कुठेतरी म्हणतात ना चक्रव्यूहामध्ये आपल्याला ट्रॅप करतायत की काय. अबू आझमी येऊ दे, अमीन पटेल येऊ दे किंवा काँग्रेसचे पूर्ण पॅनेल येऊ दे, पण हिंदुत्वासाठी आम्ही काम करत राहणार. ते कितीही तडीपार करा बोला किंवा आमच्यावर FIR करा, काहीही करा, पण आपल्या धर्मासाठी आपलं काम कंटिन्यू करत राहणार. आम्ही कधीही थांबणार नाही, आम्ही कोणाला घाबरणारही नाही.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.